जय शिवराय. मी Sachin Bhapkar. आपल्या शिवार आपला व्यवसायामध्ये आपलं स्वागत आहे। शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे शेती कशी करायची, शेतीची सुरुवात कशी करायची। शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला शेती करायची आहे तर शेतीचा अभ्यास, शेतीचं नियोजन हे शेतीमध्ये आवश्यक आहे। जर तुम्ही शेतीचा परिपूर्ण अभ्यास केला असेल किंवा शेतीचा पूर्ण म्हणजे नियोजन जर ठरवून तुम्ही शेती केली तर नक्कीच तुम्ही शेतीमध्ये यशस्वी होऊ शकता। तर मित्रांनो, शेतीची सुरुवात करायची आहे तर काही पॉइंट आहे जे मी तुमच्या समोर मांडणार आहे। पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या
जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे ते सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक करा.
पहिला पॉइंट आहे शेतीचा उद्देश ठरवा। तुम्हाला शेती करायची आहे तर शेतीचा उद्देश ठरवणं गरजेचं आहे। तुम्हाला शेतीतून नेमकं साध्य काय करायचं आहे? नफा, स्वयंपूर्णता, पर्यावरणपूरक उत्पादन। त्यानंतर तुम्हाला ठरवायचं आहे पिकांचे प्रकार। तुम्ही शेती जर करून राहिले तर शेतीमध्ये कोणत्या प्रकारची शेती करायची आहे? धान्य आहे, फळबाग आहे, फळभाज्या आहे, मसाले आहे, औषधी वनस्पती आहे इत्यादीची तुम्ही निवड करू शकता। त्यानंतर आहे जमिनीची निवड आणि तयारी। जमिनीची तपासणी करणं गरजेचं आहे। मातीचा प्रकार, पोत, pH मूल्य आणि जलधारण क्षमता तपासणं गरजेचं आहे। तुम्ही नवीन शेती करत असाल तर जमीन साफ करणं गरजेचं आहे। तण काढून जमीन तयार करणे आवश्यक आहे। मशागत करणं गरजेचं आहे। नांगरण व रोटारोपरने जमीन समतल करणं गरजेचं आहे। त्यानंतर तुम्हाला विचार करायचा आहे पिकांची निवड। पिकांची निवड, तुम्हाला कोणत्या पिकाची निवड करायची आहे तुम्हाला ठरवायचं आहे। हवामान त्या पिकासाठी योग्य आहे का? तुमच्या भागातील हवामानाला योग्य अशी पिके निवडा। त्यानंतर जमिनीचा प्रकार, जमिनीच्या पोषण मूल्यानुसार योग्य पिके ठरवा।
मित्रांनो, स्थानिक वाणांचा विचार करा, कारण ते वातावरणाशी जुळवून घेतलेले असतात। बी बियाणांची निवड। बी बियाणांची निवड करताना उच्च दर्जाची रोगमुक्त बियाणांची निवड करा। प्रक्रिया केलेली बियाणे वापरा। पाणी व्यवस्थापन हे गरजेचं आहे। त्यामध्ये अलग अलग प्रकार येतात। सिंचन प्रकार ठरवा। ठिबक सिंचन, फवारणी, पाटपाणी इत्यादी प्रकार तुम्ही ठरवू शकता। शेतीसाठी पुरेसे जलस्रोत ठेवणं गरजेचं आहे। म्हणजे तुमच्याकडे विहीर आहे, त्याच्यानंतर बोर आहे, तुम्हाला या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे। जर तुम्ही शेती करून आले आहे तर शेतीमध्ये तुम्हाला विहीर आवश्यक आहे, बोरवेल आवश्यक आहे। 12 महिने शेती करायची आहे तर तुम्हाला या गोष्टीची म्हणजे विहीर आणि बोरवेलची आवश्यकता राहीलच। त्यानंतर सेंद्रिय आणि रासायनिक खते या दृष्टीने विचार करायचा आहे की आपल्याला कोणत्या पद्धतीने शेती करायची आहे, सेंद्रिय पद्धतीने करायची आहे की रासायनिक पद्धतीने शेती करायची आहे। सेंद्रिय खताचा जास्तीत जास्त वापर करा। कंपोस्ट खत आहे, शेणखत आहे, गांडूळ खत आहे। माती परीक्षणानुसार रासायनिक खते योग्य प्रमाणात वापरा। जास्त प्रमाण वापराल, जास्त जर तुम्ही रासायनिक खताचा वापर कराल तर शेतीतून तुम्हाला उत्पन्न, जमिनीतून तुम्हाला उत्पन्न मिळणार नाही। त्याच्यामुळे लिमिटमध्येच रासायनिक खताचा वापर तुम्हाला करावा लागेल। कीड आणि रोग नियंत्रण आवश्यक आहे। सेंद्रिय उपाय म्हटलं तर निंबोळी अर्क, जैविक उपाय करणं गरजेचं आहे। गरज असल्यास रासायनिक कीटकनाशकांची मर्यादित फवारणी करावी। तंत्रज्ञानाचा वापर। आधुनिक तंत्रज्ञान जसे ड्रोन, मोबाईल ॲपचा वापर करून शेती सुधारित करू शकता। कृषी विद्यापीठे किंवा सरकारी केंद्रामध्ये प्रशिक्षण घ्या। तुमच्या भागातील कृषी कार्यालय किंवा तज्ज्ञांशी संपर्क साधा। यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगलं शिकायला मिळेल। त्यानंतर येते पीक लागवड आणि व्यवस्थापन। जमिनीत नांगरणी करून योग्य पद्धतीने बी पेरा। पीक व्यवस्थापनासाठी नियमित देखरेख ठेवा। कीड आणि रोगापासून संरक्षणासाठी जैविक किंवा रासायनिक उपायांचा योग्य वापर करा। पिकांची काढणी आणि विक्री। शेतकरी मित्रांनो, पिकांची योग्य वेळेवर काढणी करा। विक्रीसाठी बाजारपेठ शोधा। स्थानिक बाजारपेठ, थेट विक्री, ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करा।
सरकारी योजना आणि अनुदाने. कृषी क्षेत्रासाठी उपलब्ध सरकारी योजना तपासा. उदाहरणार्थ PM किसान योजना यासारख्या अजूनही खूप काही योजना आहे ज्या तुम्हाला कृषी कार्यालयामधून याची माहिती मिळेल. सहकार संस्था किंवा शेतकरी गटांमध्ये सामील होऊन अनुदान मिळवा. शेतकरी मित्रांनो, या काही हे शेतीच्या संदर्भात महत्त्वाचे टप्पे आहे। आता तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सूचना सांगतो। शेती संदर्भात एक महत्त्वपूर्ण सूचना। सुरुवातीला लहान प्रमाणात शेती करा आणि हळूहळू ती वाढवा। सेंद्रिय शेती किंवा मिश्र शेती यासारख्या टिकाऊ पद्धतीचा वापर करा। शेतीतून नफा कमवण्यासाठी तुम्हाला वेळ, श्रम आणि योग्य नियोजनाची गरज असेल। तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा। चॅनलला सबस्क्राईब करा।